चला तर मंडळी, बऱ्याच वेळा या उरलेल्या भाताचं काय करावं सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की करा आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. इथे माझ्याकडे एक वाटी उरलेला भात होता, त्यासोबतच इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला छान किसणीवर किसून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही छान स्मॅशरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे मी दोन्ही बटाटे छान किसणीवर किसून घेतलेले आहेत, त्यामुळे अजिबात गाठी यामध्ये शिल्लक राहत नाहीत. आता आपण काही भाज्या कट करून घेऊया. इथे मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता उकडलेला बटाटा आणि भात छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. छान याचा घट्ट गोळा झालेला आहे, त्यामुळेच आपण जो बटाटा आहे तो किसणीवर किसून घेतला आहे, म्हणजे छान याचा गोळा तयार होतो. आता ज्या भाज्या कट केल्या आहेत त्या यामध्ये घालूया. यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा, अर्ध गाजर, अर्धी सिमला मिर्च आणि थोडीशी कोथिंबीर इथे बारीक कट करून घेतली आहे. यामध्ये आता काही मसाले घालूया. एक चमचा मिक्स हर्ब्स, एक चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता आपल्याला सर्व हे एकत्र करून घ्यायचं आहे. छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा भात उरला ना तर आपण फोडणीचा भात करतो, पण ह्या वेळेस तुम्ही ही रेसिपी करा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची गॅरंटी मी देते. तुम्ही एकदा ही रेसिपी केली ना तर परत परत ही रेसिपी तुम्हाला बनवावीच लागेल. छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हातावर छान थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. नंतर याला चपटा आकार द्यायचा आहे. या पद्धतीचं तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी मोझरेला चीज घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला मोझरेला चीज भरायचा आहे. आता हा गोळा पूर्ण बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं मिश्रण कमी वाटतं आहे म्हणून अजून थोडंसं वरती मिश्रण लावलेलं आहे आणि गोळा छान बंद करून घ्यायचा आहे. हातावर छान गोल करून घ्यायचा आहे. अगदी बॉलसारखा दिसतो आहे ना. इथे मी तुम्हाला अजून एक दाखवत आहे. हे करायला अगदी सोपे आहेत आणि झटपटसुद्धा होतात. इथे मी सगळे बॉल्स करून घेतलेले आहे. आता वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे. अजिबात एकही गाठ यामध्ये शिल्लक ठेवायची नाही. तयार केलेला जो बॉल आहे तो कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये घालायचा, छान डीप करून घ्यायचा आहे. आता बॉल बाहेर काढायचा आणि इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, त्यामध्ये छान घोळून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सगळे बॉल्स तयार करून घेतले आहेत. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता एक एक करून सगळे बॉल्स यामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खालची जी बाजू आहे आपली तळली आहे. आता उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता मस्त याला सोनेरी रंग आलेला आहे. हे चीज बॉल्स तळताना गॅस मध्यम ठेवायचा आहे, खूप जोरात नाही किंवा खूप बारीकसुद्धा ठेवायचा नाही. सगळ्या बाजूने छान आपण तळून घेतलेले आहे. आता यांना काढून घेऊया. सगळे चीज बॉल्स आपण याच पद्धतीने तळून घेऊया. इथे आपले अगदी मस्त असे गरमागरम शिल्लक राहिलेल्या भातापासून चीज बॉल्स तयार आहेत. खायला तर एक नंबरच लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि कसे झाले हे मला कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.